बातमी राज ठाकरेंच्या संदर्भातली आहे. राज ठाकरेंच्या कुंभमेळ्यातल्या स्नानावर राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहित पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. राज ठाकरेंच्या जागी जर दुसरं कोणी कुंभमेळ्यातल्या गंगा स्नानासंदर्भात वक्तव्य केलं असतं तर त्याची किंवा त्याची खिल्ली उडवली असती तर मिंदे सेनाने मिंदे सेनेने किंवा भाजपनं अक्षरशः थयथयाट केला असता असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. गंगेचं पाणी दूषित असेल तर सत्ताधारी दोषी असतील असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. नदी स्वच्छतेसाठीचे कोट्यावधी रुपये गेले कुठे असा सवाल सुद्धा रोहित पवार यांनी या निमित्तानं विचारलाय.
श्रद्धा असते का असं त्यांनी म्हटलंय.
नाही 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 त्यांनी असं असं केलं, असं असं.
बरीच टीका टिप्पणी त्यांच्यावर.
हे जर आम्ही केलं असतं ना तर आत्तापर्यंत आमच्या घरावर मोर्चे, घरावर दगडफेक सगळं झालं असतं. आम्ही देशद्रोही पण ठरलो असतो. त्यांचं त्यांनी मत व्यक्त केलं आणि माझं तेच म्हणणं असतं की भारतामध्ये सगळ्यांना सगळी मतं व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. किंबहुना मी राज ठाकरेंचं अभिनंदन करीन की असा हिमतीने बोलणारा माणूस महाराष्ट्रात आहे. हिंमत लागते सगळं बोलायला, आपल्या मनातनं बोलताना हिंमत लागते. आमच्या आम्ही आम्ही बोलायला पण घाबरतो की नको नको न आपल्या मागे लागतील. बिंदास बोललेत Raj Thackeray जे मनात येते आणि ते अनेक भारतीयांच्या मनात आहे.